नमस्कार मंडळी, आज बनवूयात हरभऱ्याच्या पानांची भाजी किंवा ओली हिरवी हरभऱ्याची भाजी. यासाठी अर्धा किलो हरभऱ्याची भाजी निवडून घेतली, अशी थोडीशी झटकून घ्यायची, म्हणजे बारीक हिरवी आळी वगैरे असते ती निघून जाते. धुवून पाणी निथळायला ठेवलं. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात 2 ते 3 लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, 5-6 लसण पाकळ्या मिक्सरला फिरवून घेतल्या. आता गॅसवर कढाई ठेवून तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 5-6 लसण पाकळ्यांचे बारीक काप लाल लालसर झाल्यावर चिरलेला कांदा घातला. त्यानंतर मिरची लसूण मिक्सरला फिरवलेलं ती चटणी घातली. चांगलं परतवून घेतल्यानंतर एक चिरलेला टोमॅटोही मऊ झाल्यावर यात हरभऱ्याची भाजी घातली. 1 ते 2 मिनटं चांगली उलटपालट करून घेतली. भाजीचं प्रमाण कमी व्हायला लागलं की तेव्हा यात चवीनुसार मीठ घालूयात, म्हणजे अंदाजही बरोबर येतो. 2 मिनिटाची वाफ दिली. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या टायटलवरच्या त्रिकोणावर क्लिक करा. डिटेल व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.